तिळगुळ वडे एवढे शेंगदाणे घेतले, एवढं भांडं भरूनच तीळ घेतलेलं आहे, इथं भाजायला ठेवलेलं आहे. आणि पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि त्याला 1.5 वाटी गूळ घेणार आहे. आता मी तीळ हे भाजून घेतलेले, शेंगदाणे भाजून साल सोलून घेतलेले आहेत. एकदम कमी गॅसवर ते छान भाजून घेतलेले आहेत. गॅस बंद केला. आता हे काढून घेणार लगेच, नाहीतर मग तीळ करपतील कढई गरम असल्यामुळं. शेंगदाणे आपण बारीक करून घेणार आहोत. जास्त बारीक नाही करायचं, ओबडधोबडच करायचं. तीळ तर गार होतात, तर मी शेंगदाणे बारीक करते. तीळ बारीक करून घेतलेलं आहे, आता तीळ बारीक करते. तीळ पण बारीक करून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही एकत्र करून घेते. त्याला तूप लावून घेतलेलं आहे. इथं कढई ठेवते, एक चमचाभर तूप टाकलं आहे. इथं बारीक केलेला गूळ घेतलेला आहे मी दाबून एवढं भांड्यावर, आणि अजून थोडंसं घेणार आहे. आता गूळ टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आता हे एकदम कमी गॅसवर गोड वितळून घ्यायचा, फक्त पाणी वगैरे अजिबात टाकलेलं नाही आहे. एक 5 ते 7 मिनिटात गूळ आपले विरघळेल चांगलं. 3 ते 4 मिनिटामध्ये आपला गूळ वितळायला आहे बघा, सगळ्या गाठी मोडलेल्या आहेत. आता आपण हे मिश्रण ह्यामध्ये टाकून घेणार आणि हलवून घेणार.
नागरिकांना आक्रमक. दिल्ली हायकोर्टात पिटिशन दाखल करण्याचा इशारा.
गोळे पाक मिश्रण त्यात टाकून सगळं हलवून घेतलं व्यवस्थित हे जीव. आता हे याला मी थापून घेते.
चालकासह वडील सासरवडील पोलीस.
मिश्रण सगळं आपण थापून घेतलेलं आहे. आता थोडंसं थंड झालं की याच्या वड्या पाडणार.
Hyundai Creta Electric. Over a million have driven their dreams, and millions can't wait to. Hyundai Creta Electric. Electric is now Creta.
करण्यात आले. सुशील हा वाल्मिक कराडचा मुलगा आहे. सुशील कराड आणि साथीदारांविरोधात कोर्टात फिर्याद दाखल करण्यात आली.
तर मी वड्या पाडून घेते.
जुळली गाठ ग आजपासून रोज रात्री 8:30 वाजता सन मराठीवर.
आता हे अजून थोडं गरम आहे, थंड झाल्यावर काढून डब्यात भरून ठेवून देऊ.
माननीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आपणास वाढदिवसाच्या.
आपले वडे झालेत बघा, कसे झालेत कमेंटमध्ये नक्की सांगा.
In association with
फक्त एक भांडाभर तीळ.
अश्वर ही प्रीतल स्टोन प्रस्तुत करता राजयोग पेंट्स आनंद तुमचा रंग आमचा.
10 ते 15 मिनटात वड्या होतात, अजिबात वेळ लागत नाही.
कुणालाही दयामाया दाखवू नका, एकही आरोपी सुटता कामा नये. मुख्यमंत्र्यांचा बीड SP CID अधिकाऱ्यांना फोन. सरपंच देशमुख हत्या.